नमस्कार मंडळी, गणपतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज आपल्या वाडीचा, आपल्या आमच्या ठोंबरेवाडीचा गणेश उत्सवाचा हा आजचा शेवटचा दिवस म्हणजे गणपती विसर्जनाचा दिवस. आणि गणपती विसर्जनासाठी गणपती बाप्पाला, आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देण्यासाठी आमच्या वाडीतले सगळे ग्रामस्थ मंडळी या ठिकाणी आज जमलेले आहेत. मग मी गणपती चरणी एकच प्रार्थना करीन, हे बाप्पा आमची वाडी अशीच एकोप्याने राहू देत. वाडीमध्ये सगळे जे सगळे जे लहानपासून मोठ्यापर्यंत जी मंडळी आहेत ते एकोप्याने राहू देत. कुठल्याही प्रकारचं भांडण तंटा, कुठल्याही प्रकारचं वादविवाद न होता दरवर्षी हा तुझा गणेश चतुर्थीचा कार्यक्रम उत्सव आहे हा मोठा तुझ्या थाटामाटाने होऊ दे. आणि यापुढे या जितकी वर्ष आमच्या वाडी आमची अबाधित आहे, जोपर्यंत चांद आणि सूर्य या पृथ्वीवरती अबाधित आहे तोपर्यंत तुझं आगमन आमच्या ठोंबरेवाडीमध्ये होत राहू दे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो I love you Konkan या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सुनील तुकाराम नवाळे आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, मुंबईला मुंबईवरून गावाला गणपती गणपतीसाठी आल्याच्या नंतर हे आमचे गण गौरी गणपतीचे दिवस दिवस कधी निघून गेले, सात दिवस काही समजलंच नाही. या गौरी गणपतीमध्ये आम्हाला एक पूजा अर्चा करण्यासाठी अडचण आली होती, ते म्हणजे सुवेर आला होता. तर सुवेर म्हणजेच काय, तर आपल्या भावकीमध्ये किंवा आपल्या कुळामध्ये जर एखादं नवजात मूल जन्माला आलं तर आम्हाला ते बारा दिवस आम्हाला सुवे एक सुवेर पाळायला लागतं. म्हणजे आपली जी घरा घरच्या घरचा गणपती गणपती किंवा गण देव आहे त्यांची आपण पूजा अर्चा करत नाही. परंतु आज सा सातव्या दिवशी हा आमचा सुवेर संपला आणि आज एकच शेवटचा दिवस आम्हाला फक्त आमच्या बाप्पाची पूजा करायला भेटली आणि आज हा शेवटचा दिवस आहे, विसर्जनाचा दिवस आहे. तर आज सगळीकडे आमच्या वाडीमध्ये विसर्जनासाठी सर्व वाडीतली मंडळी एकत्र आज जमणार आहेत आणि आमच्या आमच्याही बाप्पाचा आम्ही आज आमचं आम्ही निरोप देणार आहे बाप्पाला.
दोन्ही एक वाटतं.
तर त्यासाठी आमची सगळी तयारी आता चाललेली आहे. जी आम्ही सजावट वगैरे केली होती ती सजावट आता हळूहळू आम्ही सगळी खाली काढून ठेवतोय आणि नंतर आमच्या बाप्पाला आम्ही टेबलावरून आम्ही खाली खाली घेणार आहोत.
नारळ राहून द्या तिथे,
तिकडे तिकडे बाहेर
बाहेर झेंडू बाहेर.
गणपती बाप्पा
मोरया, मंगलमूर्ती
मोरया.
दोघांनी तिकडे इकडे पुढं कर, तिकडे हे झेंडू तिकडे.
गणपती बाप्पा.
मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
काय नारळ वाढू ना?
वाढू वाढव.
बहुत
पाणी अगरबत्ती इकडे चालू.
राहू दे.
हम्म. बस बस एकदाच.
बस.
हम्म. ते सांडून देते ते पाणी.
पोळी काढू दे.
फोड ती आणि देवाच्या पुढ्यात ठेव किराप काढू.
उतरा उतरा माझा.
गणपतीच्या विसर्जनच्या वेळी आपण मांडोळीला जे वरती बांधलेलं असतं असतो आपण कांगलं किंवा शेरवडणीची पानं, सुंतरणीची फुलं ही विसर्जन जनच्या वेळेला आपण काढून अशा प्रकारे काढून ते त्याचं विस त्याचंही आपण विसर्जन करतो. आणि त्याचप्रमाणे इकडे आईने शिदोरी पण बनवून ठेवलेली आहे. हे बघा, ही ही शिदोरी पण आपण बाप्पा बाप्पाबरोबर बाप्पाच्या पाटाबरोबर हे आपण विसर्जन करत असतो. आई, याच्यात काय काय बांधलं आहे गे?
तांदूळ, वाटाणे, डाळ, साखर, खोबरा आणि शेंगदाणे.
तांदूळ, तांदूळ, वाटाणे आणि डाळ आणि हां, म्हणजे या शिदोरीमध्ये जे कडधान्य वगैरे किंवा असं लागतं ते तांदूळ, वाटाणे, डाळ, साखर अशा प्रकारचे पदार्थ याच्यामध्ये आपण बांधतो या शिदोरीमध्ये आणि तेही बाप्पाबरोबर आपण विसर्जन करतो बाप्पाच्या सोबत.
ती सोडूची ना रे. ते काम नको थांबा.
मंगल मूर्ती
मोरया मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया
गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती
मोरया
गणपती बाप्पा
मोरया. बघ फोटो घे.
मंगल मूर्ती
मोरया
हो, जास्त नका टाकू त्याच्यावर.
डोक्यावर टाकून घे जास्त. बस बस, इकडे टाक. इकडे तुळशी आहे. बस बस. त्याच्यात ठेव.
मोरया.
मोरया मंगलमूर्ती मोरया
मंगल मूर्ती
अजून एकदा.
गणपती बाप्पा.
मोरया.
मोरया मोरया.
मंगल मूर्ती
हा हा, चौकात. ए, बाप.
मग तुमचा काय खावता?
इकडे हात घाल.
थांब जरा तिथपर्यंत. हा, येता.
येतो येतो
येता येता.
झे- झे- झेंडो दे इकडे पेटवतो.
काकी येतो गे.
हा, आणि हे कर, हात हात घाल पाटकून गणपती का.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया मोरया. उंदीर मामा की गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की गणपती बाप्पा मंगल
जय. मोरया मोरया जय. मोरया. बोला पायी हळूहळू चाला,
मुखाने गजानन बोला,
पायी हळूहळू चाला, मुखाने गजानन बोला, पायी हळूहळू चाला. मोरया रे
मोरया रे बाप्पा मोरया रे
रे मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
पायी हळू
हळूहळू चाला,
पायी हळू चाला
मुकाने गजानन बोला, हळूहळू चाला मुकाने गजानन बोला,
पायी हळूहळू
पायी हळूहळू चाला मुखाने गजानन बोला.
हळूहळू चाला मुकाने गजानन बोला.
गणपती बाप्पा
मोरया, मंगलमूर्ती मोरया, जय.
उंदीर मामा की
आता ना नंतर नंतर खाली खाली गेल्यावर. ए बाबू कलर ठेव जा. कलर आता नाही. एक बॉटलची पाणी पाण्याची बॉटल घे खाली.
ती दुर्वा घे.
आहे ना? हे बाय, हा हा अजिबात लावू नको कलर.
रंग हा नाही.
हा नाही नाही, तू लावूच नको.
अरे हा दार काय?
हे हा कलर लावूच नको अंग तोंडाला कोणाच्या. तो नाही नाही दादा, ए दादा, अरे शेंदूर आहे तो नाही जाणार.
शेंदूर आणला ना, शेंदूर. शेंदूर आणला ना, शेंदूर.
शेंदूर आहे तो नाही जाणार.
बाबा
नाही जाणार. गेल्या वर्षी पण तसाच बोलला, जाईल जाईल म्हणून.
अरे लाल करून पाठवलं चालेल. तू कसं काय सफेद सफेद?
ए विशाल, अरे हा हा जाईल.
मोरया.
साईडला पाठी साईडला.
आई आई मागे मागे.
हा हा.
गजानन बोला.
गणपती बाप्पा मूर्ती, एक दोन तीन चार. गणपती बाप्पा या वर्षी मोरया. गणपती आला गावाला, चैन पडेना आम्हाला. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर यो.
हे मागच्या गणपती काय
गणपती बाप्पा,
खाली दगड आहे म्हणजे त्या साईडने
हळू ए सिद्धू.
गणपती बाप्पा
मोरया. मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती गेले गावाला.
चैन पडे ना आम्हाला.
गणपती बाप्पा.
मोरया मोरया.
मंगल मूर्ती. उंदीर मामा की.
जय.
गणपती बाप्पा.
मोरया मोरया.
मंगल मूर्ती. गणपती गेले गावाला.
चैन पडे ना आम्हाला.
गणपती बाप्पा.
मोरया मोरया.
मंगल मूर्ती. उंदीर मामा की.
जय.
गणपती बाप्पा.
लवकर.
इकडे गणपती हा.
पाणी कमी नाही रे त्याच्यामुळे.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
जास्त नको, तीन चार.
अजून रेवा काढ जरा.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
गणपती बाप्पा.
बोल.
मंडळी, काकांच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.